नमस्कार, आज आपण एक असा झटपट पराठा बघणार आहोत जो सकाळी गडबडीच्या वेळेस तुम्ही पाच मिनिटात तयार करू शकाल. त्यासाठी इकडे गव्हाचं पीठ जे आहे ते चपातीसाठी मळून घेतो त्याप्रमाणे मळून घेतलेलं आहे. कणकेचा एक गोळा घेऊन त्याची छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. तयार छोट्या चपातीवरती आता आपण इकडे दोन छोटे चमचे जे आहे ते वितळलेलं तूप घालून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यावर घालायचं आहे चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, चिमूटभर धने पावडर घालायची आहे आणि थोडीशी मिरची पावडर घालायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचंय. आता इकडे मेथीची भाजी आहे ती मी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती या मिश्रणावरती घालून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण जे आहे ते छान असं एकजीव करून घ्यायचंय. मुलांना रोज रोज तीस तीस पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस हा ऑप्शन तुम्ही त्यांच्यासाठी नक्की ट्राय करू शकता. सकाळच्या गडबडीच्या वेळेस अगदी पाचच मिनिटात आपला हा पराठा तयार होतो. सर्व मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर आता हा जो पराठा आहे तो आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. आता याला थोडंसं पीठ लावून आपल्याला हव्या त्या आकारात पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी सुद्धा पराठा ठेवू शकता. मी इकडे गोलच पराठा करत आहे. पराठा लाटताना अगदी अलगद हाताने लाटायचा आहे आणि थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. त्याचबरोबर पराठ्यामध्ये जे आपण तूप घालतो ते घालताना खूप जास्त तूप घालायचं नाहीये, नाहीतर लाटताना ते पराठ्या बाहेर येण्याची शक्यता असते. आता गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. दोन्ही बाजूनी पराठा जो आहे तो आपल्याला छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजताना दोन्ही बाजूनी तूप लावायचे. तूप किंवा बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही लावू शकता. नेहमीच्या मेथी पराठ्यापेक्षा या पराठ्याची चव जी आहे ती थोडी वेगळी लागते, तर तुम्ही सुद्धा हा पराठा घरी नक्की ट्राय करा. तुमच्या घरातील लहान मुलांबरोबरच मोठ्या व्यक्तींना देखील हा पराठा नक्कीच आवडेल. दोन्ही बाजूनी हा पराठा जो आहे तो मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. इकडे आपला झटपट मेथी पराठा तयार झालेला आहे. हा पराठा सॉस, शेंगदाण्याची चटणी, लोणचं कशाही सोबत तुम्ही सर्व्ह करू शकता. खाण्यासाठी तयार आहे पाच मिनिटात तयार होणारा झटपट मेथी पराठा. आजची झटपट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.